नमस्कार, मी केदार शिरसेकर.
नमस्कार, मी सचिन पाटील.
अ, मी या नाटकामध्ये रवींद्र कदम ही भूमिका करतोय आणि हा माझ्या मुलाची
बाबा.
मुळात एक कॅरेक्टर असं आहे की तो फार जॉली आहे. तो गंमत म्हणून त्याच्या मुलाला त्याला जरा कडक वाटतो म्हणून इन्स्पेक्टर बनायला पाठवतो आणि हा इतका कडक होतो की बाप त्याला समोर बघितलं की घाबरतो. की दोन बाप लेकांमधले एक बाप फार विनोदी अतरंगी आणि मुलगा कडक, अशी ही बाप लेकाची जुगलबंदी तुम्हाला या नाटकात बघायला मिळणार आहे. मुळात अं, झालं असं की मी जवळजवळ सहा वर्षांनी आज नाटक करतो. मी जवळजवळ सतरा वर्ष सही रे सही हे नाटक करत होतो. त्याच्यानंतर सतरा वर्षानंतर एका पॉईंटला असं झालं की मी मालिकांमध्ये इतका बिझी झालो की मला नाटकाला वेळच देता येत नव्हता. मग मी अं, भरत जाधव, अं, आमचे आम्ही भरत दादा म्हणतो त्यांना, त्यांना मी सांगितलं की दादा मला पॉस. आणि नेमकं असं झालं की त्यावेळेला सईचा यू एस दौरा लागला होता आणि दीड महिन्याचा तो दौरा होता. तर मी दादांना म्हटलं की अं, दादा मी कोठारेंच्या दोन सिरियल करतो, मी ह्या साईडवरून त्या साईडवर तरी मी नाटकाचा प्रयोग ॲडजस्ट करतो, पण आता दीड महिना युएसला गेल्यावर मला अजिबात पॉसिबल होणार नाही. ते म्हणाले मी एक सिरियलमध्ये ॲडजस्ट करेन, दोन्ही सिरियलमध्ये तुला कसा ॲडजस्ट करू? म्हटलं दादा आपण रिप्लेसमेंट करूया अं, या नाटकासाठी. मग ते पण तयार झाले. तर मध्ये मालिकांमध्ये इतकं बिझी होत गेलो. आई पुढे काय करते जवळजवळ साडेचार पावणे पाच वर्ष चालली, बाळू मामा चालू होती, त्याच्यानंतर निवेदिता माझी ताई, असं मालिका सलग माझ्या चालू, दुसऱ्या छोट्या छोट्या आणखीन काही मध्ये चालूच होतं. त्यामुळे नाटक फक्त बघणं किंवा सईचा एखादा प्रयोग लागला इकडे तरी तर पटकन जाऊन बघून ये असं होत होतं. त्यामुळे अं, ते बघणं होतं. पण एक कलाकाराचा आत्मा किती मालिका केल्या आणि काही केलं तरी एक नाटक करण्याची जी खुमखुमी कलाकाराला असते ती काही स्वस्त बसू देत देत नव्हती मला. आणि झालं असं की मी आत्ताही अं, एक कोकणामध्ये एक नवीन मालिका करत होतो हिंदी, तर त्याचा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे मी मोकळा. आणि संजयने मला फोन केला. मुळात हे नाटक या लोकांचं ऑलरेडी बसलं होतं. मी दहा दिवस आधी फक्त यांना जॉईन झालं. मला सकाळी साडेसहाला संजयचा मेसेज आला की अरे असं असं एक कॅरेक्टर आहे, तुला नाटक करायला आवडेल का? मी म्हटलं म्हणजे आंधळा मागतो एक आणि देव एकावेळी पाच डोळे देतो, ह्या आनंदातच मी हो मी करतोय असं त्याला मेसेज टाईप केला आणि मी रिहर्सलला आलो. आणि ही मुलं तर सगळी करतच होती. आणि ते कॅरेक्टर बघितल्यानंतर मी म्हटलं अरे हे आपल्यासारखंच अतरंगी कॅरेक्टर आहे, म्हणजे मुळातच केदार शिरसेकर आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे ते माझ्या पठडीचं कॅरेक्टर मला वाटलं आणि ते करायला खूप मजा येते. आणि मुळात कसं आहे, तो जो कॉन्ट्रास्ट आहे ना की बाप म्हणजे अरे इथे म्हणजे साधारण तुम्ही अनुपम खेरची कॅरेक्टर आठवा तो अं, राम लखनमधलं वगैरे आणि तसं, आणि तो बा बापासमोर तो बापाला थोबाड फोडीन आता जर गप्पा नाही बसला, शानपणा बंद कर, तिकडे तिकडे बस कोपऱ्यामध्ये. तो बाप इतका घाबरतो त्याला की म्हणजे पॅन्ट ओली व्हायची त्याची बाकी असते. म्हणून तो एक वाक्य नाटकामध्ये बापाला बॉईज म्हणतो हा, आणि त्याच्याकडे बघितल्यानंतर बापाची फाटते.
तर असं हे कॉम्बिनेशन. आणि मुळात मी म्हणतो की जर ही दोन कॅरेक्टर लोकांना आवडली असेल ना, त्याचं शंभर नाही एकशे एक टक्के क्रेडिट हे संजय खापरे आमचे जे दिग्दर्शक आणि कलाकार आहेत त्याला, कारण त्यांनी जो स्पीड आणि जो कॉन्ट्रास्ट ठेवला आहे ना दोन कॅरेक्टरमधला, ती खूप मजा येते करताना. म्हणजे तो ओरडल्यानंतर बाप घाबरून नाही मागे जाऊन उभा राहतो असं. तर ही सगळी जी गंमत आहे तुम्हाला त्या नाटकात अनुभवता येणार आहे. आणि मुळात आता असं झालं की सगळीकडे मोठमोठ्या बिल्डिंग्स झाल्या आहेत, मोठमोठे टॉवर उभे राहतात, पण मी आणि माझ्या आधीची पिढी म्हणजे जे आमचे आई वडील ज्यांनी चाळीत, मी चाळीत राहिलेलो आहे, ज्यांनी चाळीतलं आयुष्य बघितलेलं की प्रत्येकाचं एक छोटं स्वप्न असतं रे कधीतरी टॉवरमध्ये राहायला जाईल. ते पण झालं असं की आता गिरणगावातला गिरगावातला प्रत्येक माणूस आता बदलापूर डोंबिवलीमध्येच गेलेला आहे. मी आता मुलांनाही असं प्रायव्हसी हा जो प्रकार आलाय, पूर्वी एकत्र कुटुंब ही पद्धत होती, त्याच्यात लहान मुलं कधी वाढत होती, खेळत होती, मोठी होत होती, हे कोणालाही कळत, पण आता प्रत्येकाला प्रायव्हसी हवी. तो आता काळाचा महिमा आहे म्हणतो मी, पण त्यातही आम्ही तो जम जपण्याचा प्रयत्न केला नाटकामध्ये की बाप दिसताना कडक दिसतो, बाप असा वागतो, बाप तिरसट आहे, बाप अमुक करतो, बाप मित्रांसमोर इन्सल्ट करतो, पण बाप कशासाठी करतो हे हे या नाटकामध्ये तुम्हाला एंडला कळेल. आणि आम्ही दोन अतरंगी आहोतच त्यांच्याबरोबरीने, त्यामुळे मुळात चाळ संस्कृती ज्यांनी अनुभवलेली आहे ना त्या प्रत्येकाला हे नाटक इतकं जवळचं वाटतं ना. रादर आमचा प्र प्रयोग संपल्यानंतर सुद्धा काही माणसं म्हणाले अरे हां हां ते नाना असंच आहे मी, ते हे कुठेतरी रिलेट करतं माणसां ज्यांचं आयुष्य चाळीत गेलंय. मला वाटतं की प्रत्येकजण आता थोडं सदन झाल्यामुळे आज मुंबई सोडून बदलापूर इकडे तिकडे टॉवरमध्ये राहायला गेलंय, पण मला असं वाटतं मराठी माणसांनी मराठी पण जपून निदान मुंबईत राहावे, निदान मोजणे इतकी तरी माणसं मुंबईत राहू द्या, नाही तर परप्रांतीय आणि परभाषिक जे तुम्ही रोज न्यूजमध्ये बघता की एखाद्या गुजराती सोसायटीमध्ये गेल्यानंतर मराठी माणसाला मारहाण होते का तर मच्छी मटण का, अरे आमचं पूर्वापार आम्ही खातच आलेलो, आम्ही कोकणातच आमचा जन्म झाला तर आम्ही का खाणार, मग त्याच्यावर का बंदी? तुम्ही माणूस म्हणून जर आहात तर तुम्ही समोरच्याला माणूस म्हणून बघा ना, तो काय खातो काय करतो, तुम्ही खाता बरं, तू ह्याच्या नावावर जर स्पष्ट बोलत तर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जाऊन खातातच नाही या सगळ्या गोष्टी, त्या लपून छपून खातात. आम आमचं आहे की आम्ही पूर्वापार कोकणात जन्म झाल्यामुळे ह्या गोष्टी आम्हाला त्या आलेल्याच आहेत, बायोडेटा जसा आपल्या मागे लागतो तसं. गंमत एवढीच सांगायची की हे नाटक जी जी व्यक्ती म्हणजे माझी पिढी आणि माझ्या आधीची पिढी बघेल ते खूप एन्जॉय करतील, कारण एक छोटा धागा आहे आमच्या नाटकामध्ये की ह्या सगळ्याचं मर्म काय आहे की किती मराठी माणसं एकमेकांशी भांडली, दोन भाऊ भांडून वेगळे होण्यापर्यंत जरी आले ना तरी एक आपलं घर आणि एक आपले आई वडील ही जी जुनी संस्कृती ना त्यांनी ती मुळं इतकी घट्ट धरून ठेवली आहेत ना की किती भांडणं झाली, किती वाद झाले ना तरी मराठी माणूस इतका सहजासहजी सेपरेट होणारा नाहीये असं मला वाटतं.
आणि सचिन बोलेलच त्याच्या पात्राबद्दल.
बाबा.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.